वर यांच्या उपस्थितीमध्ये आज दिनांक भाऊ साठे ज्यांची ख्याती भारतामध्येच नव्हे तर जगामध्ये सुद्धा पसरलेली आहे, असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आज अर्धापूर येथील सर्व ज्येष्ठ नागरिक व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये सं इथं पूजन होईल आणि त्यानंतर आपल्या अर्धापूर होईल. सर्वप्रथम सर्व मान्यवरांनी इथं पूजन करावं.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की महात्मा ज्योतिबा फुले.
जय असो. जय असो. जय. घरी गेले की अलीकडे उडायची.
ध्वजाला सलामी देण्यासाठी सर्वांनी राष्ट्रगीत म्हणावं.
जय.
अण्णाभाऊ साठेचा अण्णाभाऊ साठेचा अण्णाभाऊ साठेचा.
जय असो. जय असो. जय असो.
एकदा लावू द्या की मग.
हो, आता हे झालं.
बोललं टाकू
जयंतीच्या शुभमुहूर्तावर, जयंतीच्या पावन
जगदीश.
अण्णाभाऊ साठे नगरातील नागरिकांना स्मशानभूमीची फार अडचण होत होती. त्यानिमित्तानं त्या स्मशानभूमीचा आज मान्यवरांच्या हस्ते सुद्धा इथं भूमिपूजन होणार आहे. तरी सर्वांनी
कोर कमिटी सदस्य, आमचे मार्गदर्शक, नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, शब्दाला जपणारा माणूस, सामान्य कार्यकर्त्याची जाण ठेवणारा माणूस, एकवचनी माणूस, जे शब्द दिला वेळ लागल म्हणजे त्या कामाला पूर्ण करणारा असा माणूस नांदेड जिल्ह्याचा एकमेव खासदार म्हणजे प्रताप पाटील चिखलीकर साहेब. या कामाला पाठपुरावा केला भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य आमचे नेते माननीय धर्मराज देशमुख साहेब यांनी आणि नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख साहेब वेळोवेळी पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला खरंच आम्हाला नियोजनबद्ध मार्गदर्शन करणारे आणि प्रशासकीय पहिले अधिकारी अधिकारी शिवसाहेब आले किती आणि गेले, मात्र शिव आमचे आपल्या फडसे साहेबांनी जे धर्मराज देसाईंनी मार्गदर्शन केलं त्या पद्धतीनं आमच्या आम्हाला कामाला त्यांनी खूप मदत केली. म्हणजे आयुष्यामध्ये न विसरणारी अस्मरणीय गोष्ट, मरेपर्यंतही न विसरणारं असं काम शैलेश फडसे साहेब अधिकारी यांच्या मार्गदर्शनामध्ये आज होत आहे. आणि खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर येणार होते, काही कामानिमित्त ते आज नांदेडच्या कार्यक्रमामध्ये थांबले आणि धर्मराज देसाईला त्यांनी सांगितले बा तुम्ही आजचा कार्यक्रम करून घ्या. आणि एवढं मोठं काम आज ती गोष्ट आहे साठी मी ठोकपणे सांगतो की जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी चिखलीकर साहेबांचा ऋणी राहील एवढं बोलतो. आणि आजच्या या आलेल्या मान्यवरांना म्हणतो की या कामाचे भूमिपूजन करून घ्यावे. याच्यामध्ये बाबुराव लंगडेचे खूप मार्गदर्शन.
नाही अजून काही वर्क ऑर्डर चालू झाली. तिथे जागा आहे. इथं लावा.
टाकून द्या त्याला.
बाबूराव घ्या.